नमस्कार मित्रांनो, मी सिद्धांत बोर्णे जात आहोत चारभट्टीला ह्या गिरीश सोबत आणि हा रपरप गाडी चालवत आहे मोठ्या जोरात. तर चारभट्टी म्हणजे हनुमानजीचा जंगलात मंदिर आहे आणि हा मंदिर जागृत मंदिरच्या दृष्टिकोनातून पाहिल्या जाते. हे दोन पोरा पा घरी जात होते निकाल सायकलनं आणि मी जसं आलो तसेच हे माझ्या मागे मागे आले. तर हे जे म्हातारे दिसते त्यांचा एकच दुकान होता, ज्यांच्याकडून मी नारळ घेतलो आणि थोड्याशा गप्पा मारलो.
तुमचं नाव काय आहे सांगा बरं? तुमचं नाव?
माझे नाव महादेव.
महादेव. कोटचे वा?
यार.
पुयार. द्या गिरीश, दे मी तुला करतो. तर हा पा कवट एक कसा राहते हा हा बघा कवट राहते फळ आणि हा कवटाचा झाड आणि हा तोडत आहे आता. ठीक आहे, आज गर्दी बहुतच कमी आहे. हा पा तोडत आहे, तोड ना. किती वेळचा प्रयत्न करत आहे परंतु काही पडत नाहीत. एक ठण पडला कवट आणि मार झोडपा मार झोडपा मार. पडले का? अबे झोडपेच पाडतायस तू. आता पडल I hope.
कोटी बे
शंभर प्रयत्न करून एक पडला. आता याला पुन्हा अजून शंभर प्रयत्न करावा लागेल.
हजार प्रयत्न करतो मी.
पडला. ओ वाव, फायनली. कसा आहे दाखव, चेहरा दाखव त्याचा.
खराब आहे.
चेहरा. अरे यार, एवढा प्रयत्न करून खराब निघाला.
कोई ना कोई ना, हा फेकता येते.
चल चल अजून एक.
एक अजून
नाही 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 भाई, अबे नाही नाही, घरी चल.
एक एक पकड.
अबे
एक पाडू एक.
अबे यार, ते ती खाली ठेव आता. कोटी हातात जागाही नसे ना. येते ठेव ना बे ह्या बिटाईवर. तेच नको ठेव, कचरा आहे. उठ, मला मारू दे एक वेळ. अबे मला मारू दे, मी एका झटक्यात पाडतो. मग <clears throat> पाडत आहे.
कोटी झाला.
तेच मारणं बे, ते आहे दिस ना.
ते नाही, ते चांगले दिसते.
पाण्याचा गोलदानाज उरू नक कमान. वा, ते ती चटकला. मार मार तो मार.
एक तर पड. कोटी.
अबे चल बे, चल चल बे, घरी चल. नाही पड.
चल बे चल चल, नाही पडतायत, चल.
तू तरी पळना बे.
फायनली थकून भागून घरी जात आहोत. आम्ही चारभट्टीवरून Darshan केलो मंदिरातून. हा मंदिर हो, तुम्ही पाहू शकता. आणि हा फळ तुम्हाला माहित आहे का? कॉमेंटमध्ये सांगाल बरं. याचं नाव आहे कवट. तर मी पहिल्यांदा जीवनात खात आहे कवट. त्याचं झाड पाहू शकता किती उंच आहे, पण ह्या गिरीशनं तोडलं आणि झाडावरून हे दोन कवट. हा तर खराब निघाला, पण हा एक चांगला आहे. खाऊन पाय तो कसा लागते तर. उभाच राहू दे, हवे उभाच राहू दे. हम्म, खूप आंबट, मोठा आंबट आहे.
झाला झाला झाला.
मी तर खाऊ नाही शकेन, मी आता घरी नेतो. आणि तुम्ही पाहू शकता हे विहीर आहे. आणि नको दाखवू ना विहीर, पाडशील गिडशील तर मोबाईल तू का घेऊन देशील का? हवे उभाच राहू दे, आळाच राहू दे. तर तुम्ही पाहू शकता शनिवारी तर इथे पक्की गर्दी राहते. आता रविवार असल्यामुळे आज गर्दी नाही आहे, पण यार लोक येते जेवणासाठी, कार्यक्रमासाठी, जेवण देतात लोकायला, आणि हा कचरा असा करून जाते यार. आता पा, मी एक ट्रूली एन्व्हायरमेंटलिस्ट पर्सन आहे, म्हणजे निसर्गप्रेमी व्यक्ती आहे. आणि मला असं वाटते की हे प्रत्येकाचा कर्तव्य आहे, हा धर्म आहे आपल्या निसर्गाला, मदर अर्थला वाचवणे. तर तुम्ही बघू शकता किती कचरा आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर please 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 I request you, me request करतो तुम्हाला की ह्या एन्व्हायरमेंटला, ह्या निसर्गाला वाचवा. आज याला आपण वाचवू तर उद्या हा निसर्ग आपल्याला वाचवेल. तर आता आम्ही घरी जाऊन प्रसाद आणलो होतो नारळाची, तर तुम्हाला व्हिडिओ नाही घेतलो.
धन्यवाद.
ते बंदरा होते ना, ते बंदरा धावले माझ्या मागे, प्रसाद दे प्रसाद दे, तर त्याला दिलो एक एक. आता तो थोडासा नारळ नारळ आहे, आता तो घरी देतो. आणि चला मग,
फायनली गुड बाय.
नाही गुड बायचा, गुड बायचा घेऊन टाकू.
नाही झाला होते एवढा.
मोठा हेंबट, चल. हे पा, हे बोरिंगो, गावाकडे अशी बोरिंग राहते, हलवा लागते ह्या बोरिंगला, तेव्हा कुठून येते काहीतरी निघते पाणी यातून हलवल्यावर. ते पा निघला झरझर झरझर. तो पा हात धुते. हे येरू काल नेत आहेत,
कवट पाहिजे.
हे कवट पाडतेत वाटते, निकालून येत आहे. अरे बाई, ते बाई एवढूसा गोटा मारत आहे, खरीच पडणार आहे का? चल चलेंगे घर पर.
फोटो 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 निकालनी है मेरी.
आता याचे फोटो आहे काढायचे आहेत. आता हा एवढा का हिरो बनणार आहे फोटो काढून? फोटो एकही नाही टाक इंस्टाग्रामवर, आणि फक्त फोटो काढ फोटो काढ म्हणते. घे हो उभा.
मला दाखवा लागतात का आपल्या मालला फोटो हा?
अरे हा होकटाच दिलास तू.
चल, थोडी काढून सांग. बंद कर ना आता.
हे गाडी हो टू व्हीलर लालवाली. अं, हे मला गाडी बहुत आवडते, माझ्या बाबाची गाडी हो. अं, आता मी घरी जातो, साडेतीन वाजले. अं, येथे आता हा लवकर बंद बी होईल चार वाजता, कारण ह्या हा बहुत घनदाट जंगल आहे आणि ह्या जंगलात वाघ वगैरे येते. तुम्ही याल तर लवकर जाल, नाही तर पुन्हा तुम्हाला वाघ खाऊन टाकेल. ठीक आहे. <laughs> तर पाहू शकता घनदाट बहुत जंगल आहे. आम्ही घरी जातो. आमच्या गाव येथून सात आठ किलोमीटर आहे. किती किलोमीटर आहे? बारा तेरा बारा तेरा किलोमीटर आहे.
भरा.
आम्ही जातून आणि प्रयत्न आहेत व्हिडिओ मी अजून रेग्युलर राहावा. व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब शेअर करा यार. शेअर नाही करा ना काही नाही करा, तुम्ही शेअर करा, लाईक करा. चला ठीक आहे, बाय बाय.